नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव भरपूर प्रमाणात कमी झाले आहेत. शेतकऱ्याचा कांदा उत्पादन खर्चही निघत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणीही कांद्याचा बाजारभाव पडला किंवा बाजारभाव वाढावे, निर्यात व्हावेसाठी यासाठी कोणताही मित्रांनो सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्ष असेल, कोणीही पुढाकार घेत नाही आहे. काय करेल ते शेतकरीच करेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, मागील 3 ते 4 महिन्यापासून आपण पाहतोय 1000-1500 रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाही आहे. मित्रांनो, मागील वर्षामध्ये जर पाहिले तर त्यापेक्षा लागवड जरी जास्त असली तरी उत्पादनामध्ये घट आहे. पण मित्रांनो, सध्या कांदा भरपूर प्रमाणात स्टॉक करून ठेवला आहे शेतकऱ्यांनी, कारण कमी बाजारामध्ये बाजारभाव असल्यामुळे परवडत नाही आहे. उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आहे हा कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे. पण मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारामध्ये घसरणच पाहायला मिळते. शेतकरी सध्या हवालदिल आहे, कारण खर्च तर भरपूर आपण केलेला आहे. कांदा चाळीतून बाहेर काढायचा कधी? मित्रांनो, कांदा हा आता सध्या चाळीतून बाहेर काढायचा वेळ आहे, पण बाजार नसल्यामुळे शेतकरीसुद्धा कांदा हा चाळीतून बाहेर काढत नाही आहे. वाट पाहतोय बाजारभाव वाढण्याची, पण बाजारभाव काय वाढत नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या माहिती मिळत आहे की एक सामाजिक कार्यकर्ते अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. कांद्याचे बाजारभाव वाढावे आणि निर्यात व्हावी यासाठी सरकारकडे मागणी करणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी रुपेश ढवण हे शेतकरी जे आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून याला संबोधले जाते. निघोज या गावातील हे सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी आहेत असं म्हटलं जाते. तर यांच्या माध्यमातून 28 जुलै रोजी आंदोलन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या आंदोलन जे आहे ते निघोज या गावामध्ये बसस्थानक आहे, तिथे आंदोलन करणार आहेत. मित्रांनो, रुपेश ढवण यांच्यासोबत त्यांच्या गावचे सरपंच व पदाधिकारी आहेत. यांच्या माध्यमातून तहसील कार्यालयाकडे व तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलं आहे आणि पारनेर येथील जे पोलीस स्टेशन आहे यांनाही निवेदन देण्यात आलं आहे की आम्ही 28 जुलै रोजी कांदा भाववाढ व निर्यात होण्यासाठी सरकारकडे मागणीसाठी अन्नत्याग आंदोलन करणार आहोत व आमरण उपोषण करणार आहोत, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. ही घटना आहे अहिल्यानगर पारनेर या तालुक्यामधील घटना आहे. मित्रांनो, ही माहिती आपण एका शेतकऱ्याकडून घेतलेली आहे, कारण यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की हे रुपेश ढवण जे आहे ते सामाजिक कार्यकर्ते शेतकऱ्यांसाठी झटत असतात. तर आता सध्या खूप दिवसापासून ते तयारी करत आहेत की अन्नत्याग आंदोलन करायचं आणि कांद्याच्या बाजारभाव वाढावे आणि निर्यात व्हावी यासाठी हे प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांनी यांनी आवाहन केलं आहे की 28 जुलै रोजी सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या तालुक्यातील नाही तर जिल्ह्यातील नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी यांना सपोर्ट करावा, साथ द्यावी की कांद्याचा बाजारभाव वाढावे यासाठी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत, त्यासाठी सपोर्ट मागत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण अपेक्षा करू की यांना भरपूर शेतकरी अशी सपोर्ट करावी आणि यांना साथ मिळावी. सरकारकडे मागणी करणार आहेत की कांद्याचे बाजारभाव वाढावे, तर याला प्रतिसाद मिळावा अशी आपण अपेक्षा करूयात आणि सरकारने याच्याकडे लक्ष देऊन कांदा निर्यातीसाठी व कांद्याचा बाजारभाव वाढण्यासाठी प्रयत्न करावा व शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळावा अशी आपण अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.